आलं का आणि तुमची प्रमुख मागणी काय?
काल आले त्यांचे PA आणि त्यांनी उगा आपलं नॉर्मली म्हणून एक प्रोसिजरली म्हणून एक लेटर आणलं होतं त्यांनी, पण त्या लेटरमध्ये काय तथ्य नव्हतं. तर त्याच्यामुळं भैयासाहेबांनी म्हणजे लोकप्रतिनिधींनी याची गांभीर्य घेऊन यावर लवकर निर्णय घ्यावा. कारण मराठा आरक्षणचा असा विषय असं मानलं जात आहे, ऐकले नाही ते फक्त, की मराठा समाजालाही आरक्षण दिलं होतं, दिलं होतं म्हणते, मराठ्यांनी घेतलं नाही असं म्हणतात. बरं ठीक आहे बाबा, दिलं असेल किंवा मराठ्यांनी घेतलं नसेल त्यावेळेस ठीक आहे, मान्य आहे आपल्याला की त्यावेळेस शेती जमीन होत्या. पण ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार आलं आणि त्यानंतर हे सरकार आलं त्यावेळेस भरपूर जमीन होत्या, समजा 20-20 30-30 एकर जमीन होत्या. पण काँग्रेस सरकारमध्ये सिलिंग कायदा लागला. सिलिंग कायद्यामध्ये जवळपास 80% जमिनी मराठ्यांच्या गेल्या. मग त्यावेळेस गरज नव्हती, पण आज ते जमीन कमी झाल्यामुळं म्हणजे विनाकारण विकल्या वगैरे काही नाही की असं म्हणलं जातं की हा त्या सिलिंगमध्ये जमीन झाली, जवळपास 80% जमीन झाल्या. ज्याला 10 एकर जमीन आहे त्याला 2 एकर राहिली त्यावेळेसपासून. मग आता मराठा समाजाचा कुटुंब हा मोठं मोठं होत होत संख्या वाढते त्या कुटुंबामध्ये. त्यामुळं आज शेती राहिली नाही आणि काही मग आता ही शिक्षणामध्ये खर्च लागतो मुलांना, मग त्यासाठी आरक्षण पाहिजे. ते आरक्षण मिळवण्यासाठी आज हे लढा उभा झालेला आहे आपल्या मतदारसंघामध्ये. म्हणजे पहिली ठिणगी आता महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रभर पसरला, महाराष्ट्रातच नाही भारत, पूर्ण भारत देशामध्ये पसरलेला आहे. पण ही ठिणगी आपल्या मतदारसंघामध्ये पडलेली. ह्या मतदारसंघातले प्रतिनिधी राजेश भैया टोपे आहेत, तर त्यांच्यामुळं त्यांनी अजून फक्त पाठिंबा पाठिंबामध्ये आहेत, पण ठोस भूमिका कुठलीही नाही. आता ठोस भूमिका तरी काय की आरक्षण द्या असा मुद्दा नाहीच, पण तुमची जी काय मराठा समाजाविषयी जी काय तुमची आपुलकी, तुम्ही जे बाजा वाजून वगैरे येता, ती स्पष्ट भूमिका आम्हाला मराठा समाजाला पाहिजे. किंवा जी काय आपली मनोजदादा जरांगे पाटलांनी जी काय मागणी मांडलेली सरकारला की 50%च्या आतून OBC समाज, OBC प्रवर्गातून आरक्षण आणि 50%च्या आतून आरक्षण द्या, ही भूमिका त्यांनी भैयासाहेबांनी स्पष्ट मांडावी. याकरता आम्ही ह्या यांच्यावर निवासस्थानासमोर आमरण उपोषणाला बसलेलो आहेत. आणि अजून काही ते आता हे दुसरा दिवस झालेला आहे, ह्यांनी कुठलं काय ह्याच्यावर काय हे काय दखल घेतलेलं नाही. पण आम्ही अजून 2 दिवस थांबणार आहेत, 2 दिवस थांबणार आहेत. उद्याच्याने आम्ही पाणीसुद्धा बंद करणार असं आमचं चाललं आहे. उद्या सकाळपासून पाणीसुद्धा बंद करणार आहेत. आणि जरी भैयासाहेबांनी ह्याची दखल घ्यावं म्हणूनच मान नाही, ह्या मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी विरोधात सुद्धा त्यांनी भूमिका घेऊ शकतात, त्याबद्दल काय नाही का त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला असू शकतो. किंवा मराठा समाजाविषयी जर आपण जर भूमिका स्पष्ट केली दुसरा समाज बाजूला जाईन का, हे गैरसमज आहे त्यांचा. जरांगे पाटलांनी स्वतः आता 2 दिवसापूर्वी धनगर समाजाचा कार्यक्रम होता, त्या तिथल्या मंचावर जाऊन स्पष्ट त्यांनी आम्हाला समर्थन दिलेलं, आम्ही त्यांच्या जाहीरपणे समर्थन दिलेलं आहे. असं मी नाही मी नाही त्यातला असं समर्थन नाही, डायरेक्ट ओपनली आहे, लाखो संख्येसमोर ते त्यांनी हे केलेलं आहे.
भीती कोणाची?
त्यामुळे त्यांना भ्यायची काही गरज नाही आणि आम्हाला कोणाचं नको आहेच. आमचं आम्हाला हक्काचं आरक्षण पाहिजे. जे पूर्वी होतं ते पूर्वी होतं तेच आम्हाला पाहिजे. त्याच्यामुळे भैयासाहेबांनी लवकर लवकर याची त्यांची स्पष्ट भूमिका मांडावी. नसता असं काही नाही की त्यांनी भूमिका मांडत
अनुकूलच भूमिका मांडावं असं नाही, त्यांना जी मांडायची ती मांडा.
हा जे मांडत ते नसता आम्ही 2 दिवसानंतर आम्ही त्यांना चोळी आणि बांगड्या देऊन आम्ही आमचं उपोषण इथं स्टॉप करणार आहेत.
बस. की आपण बघितलं यांनी जी त्यांची भावना व्यक्त केली, लोकप्रतिनिधीला त्यांना जसं पाहिजे तशा पद्धतीने ते भूमिका मांडू शकतात. तुमचं काय मत आहे याच्याबद्दल की त्यांची म्हणजे तुम्ही इथं उपोषणाला बसले तर त्यांनी तुम्हाला भेटणं किंवा तुमचं जी मागणी तर त्या मागणीसाठी त्यांचं कर्तव्य होतं की तुम्हाला भेटलं पाहिजे.
नक्कीच आम्ही त्यांना 25 तारखेला निवेदन दिलं होतं. त्यांनी तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून 25 तारखेला 27 तारखेला आम्हाला बसायची गरज पडणार नव्हती पाहिजे खऱ्या अर्थाने पाहिलं तर. कारण की असा काय लय गांभीर विषय नाही की ते त्याच्यावर निर्णय घेऊ शकत नाही. त्यांच्या मनात काय चाललंय हे त्यांनी हटत आणावं, एवढाच आमचा छोटासा प्रश्न आहे. ह्यासाठी आम्ही इथं बसलो आहे. पण गेले आता 2 दिवस होत आलेत, त्यांनी अजून इकडं डोकूनसुद्धा पाहिलेलं नाही. हे अतिशय म्हणजे दुःख वाटतंय किंवा ज्या माणसाने 25 वर्ष तालुका चालवला त्या तालुक्यात समाज बांधव इथं येऊन बसल्यात आणि
तुम्ही इथं काही कुठली व्यवस्था नाही, इथं मच्छर आहेत.
आता तुम्ही बघू शकता आजूबाजूला ओसाड परिसर आहे सगळा
हे असं
ओसाड परिसर आहे. पण एक सगळ्यात खंत म्हणजे काय, हा 40 वर्षाचा लढा आहे. हे याच्या पुढं काही नाही मराठ्यांना. मराठे उपाशीपोटी लढू शकतात. आम्हाला याचं पण दुःख नाही किंवा आमच्या आजूबाजूला आम्हाला सोयीसुविधा नाही, हे नाही, अजिबात नाही. आम्ही उपाशी आमरण उपोषण का धरलं की बाबा यांना जाण यावं या गोष्टीच्या आणि यांनी व्यक्त व्हावं. हे जर व्यक्त झाले तर आज मनोज जरांगे पाटील आज 6 दिवस झाले, आम्ही 2 दिवस झाले, आम्हाला माहिती त्या माणसाला किती वेदना होत असतील. काहीतरी गांभीर्य पाहिजे ना. तुम्ही नुसतं असं डफडं वाजून न्याय मिळू शकतो ना, हे चुकीचं आहे ना. अहो तुमचा आदर करतो आम्ही, तुम्ही आलात याच्या आधी आला समाजासाठी, तुम्ही भूमिका बी मांडल्या, पण त्या भूमिका मांडल्या त्याचं समाजाने समर्थन केलं. पण आता काय, आता अंतिम टप्प्यात लढाई आलेली आहे. ह्या अंतिम टप्पा जर हा तोंडाशी आलेला जर घास गेला तर परत मराठीचा इतिहास आहे, मराठी एकत्र येत नाहीत आणि आले तर इतिहास घडल्याशिवाय राहत नाही. हा इतिहास आज घडला आहे, ह्या इतिहासाची साक्षीदार होण्याचं भाग्य त्यांना आहे. त्यांनी भाग्य स्वीकारावं. एक त्यांची नोंद राहील की त्यांच्या काळात हा हे घनसावंगी तालुक्यात एवढं मोठं आंदोलन उभं राहिलं की त्यांनी जगाने नोंद घेतली त्याची.
आणि हे म्हणते तसं की त्यांना जी भूमिका मांडायची ती मांडावं, की तुम्हाला अनुकूल अशीच मांडावं असं नाही.
आमचं भूमिकेबद्दल काहीही मत नाही की त्यांनी काय भूमिका मांडावं, ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्यांचं त्यांचं वैयक्तिक मत त्यांनी समाजापुढं मांडावं. आम्ही समाज बांधव म्हणून इथं आलो. त्याच्यातला पलीकडं सांगतो तुम्हाला की ते मराठा समाजाचे म्हणून इथपर्यंत आलो नाही आम्ही. सगळ्यात ते लोकप्रतिनिधी आहेत, उद्या कोणी बी त्यांच्यापाशी येऊ शकतं. बरं, त्यांच्यापाशी नाही यायचं तर कोणापाशी यायचं? आपला प्रश्न त्यांच्यापाशी मांडणं गरजेचं आहे. या हेतून आम्ही इथं आलोत आणि हा प्रश्न मांडला. पण 2 दिवस झाला आम्ही वाट बघतोय, लोकप्रतिनिधी काय त्यांच्या दारात पण यायची तयारी नाही त्यांची, घरात कुठं बसले त्याची बी कल्पना नाही.
फोन वगैरे काही
नाही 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 विषय म्हणजे आम्ही फोनचा विषय नाहीच.
नाही, पण ते नाही असं फोन वगैरे.
नाही नाही, त्यांचा बी कसं कोणा थ्रू फोन पण आला नाही आणि आमची बी ही भावना नाही की त्यांनी फोन करावा आणि आम्ही त्यांना प्रतिसाद द्यावा, अजिबात नाही. आमचं सरळ सोपी भावना आहे, आम्हाला त्यांच्या मनातलं जाण्याचं आहे, फोनचं काय करायचं.
तर हे अशा पद्धतीनं समाजाची जी भावना आहे आणि मागणी ती घेऊन लोकप्रतिनिधी म्हणून इथं त्यांच्या कार्यालयासमोर येऊन बसलेले आहेत आणि 2 दिवसात जर ते आले नाही, त्यांचं कुठलं मत नाही कळलं तर या आंदोलकांनी पुढची जी दिशा आहे किंवा भावना आहे ती पण सांगितली. तर या म्हणजे न्यूजच्या माध्यमातून मी पण त्यांना सांगू इच्छितो की हे जे समाजासाठी उपोषणाला बसले आणि त्यांची जी मागणी, तर एक वेळेस साहेबांनी भेट घेऊन त्यांची काय मागणी तर ही सविस्तर ऐकून घ्यावं. धन्यवाद.